NEWS ANY TIME को अभी सब्सक्राइब कीजिए, हर खबर सबसे पहले।
त्या वाड्यामध्ये जो न्हावी दरवाजा बांधला गेलेला आहे त्या दरवाजाला बांधून दहा वर्ष झालेले आहे, तरी त्या दरवाजाचा आतापर्यंत प्लास्टर पडत चाललेलं आहे. तिथं लहान मुलं शाळेत जाता येऊ जाऊ करता ते प्लास्टर त्या मुलांच्या डोक्यावर पडू शकतं किंवा त्यांना विजा होऊ शकतं.
रिपेरिंग झाली दाखवत आहे.
आणि इथं दाखवत आहे की आम्ही तिथं रिपेअर केले, कामं केले, म्हणजे कोणत्या गोष्टी आहे या? हे सर्व खोटा प्रशासन कारभार चालू आहे इथं. नगरपालिकेने यावर सीओ साहेबांनी लक्ष द्यायला पाहिजे, आमचं एवढं निवेदन आहे. आणि जर आज संध्याकाळपर्यंत आमचं काम झालं झालं नाही तर आम्ही इथं डायरेक्ट घाण जीच आहे सर्व उपोषण करू आणि जे घाण जो जिथं जमा झालेले आहे त्याचं घाण पुढे नगरपालिकेवर फेकू येऊन डायरेक्ट.
जय हिंद, आदाब। आप देख रहे हैं NEWS ANY TIME, मैं मोहम्मद कैफ इस वक्त की खास और अहम खबर पर बात कर रहा हूँ, महत्व की खबर पर बात कर रहा हूँ। आज हम यहाँ पर खड़े हैं न्हावी दरवाजा एरिया के पास में। ये न्हावी दरवाज़ा एक बहुत सदियों से पुराना न्हावी दरवाज़ा है और इसको दुरुस्त किया गया था दो हज़ार चौदह पंद्रह के अंदर। दो हज़ार चौदह पंद्रह में इसको दुरुस्त किया गया था, पर इसकी स्थिति पूरी तरीके से ख़राब हो गई है। पूरे तरीके से इसको पोपड़े गिर रहे हैं, पूरे मट्टी के ढेकले गिर रहे हैं। इससे स्टूडेंट को जाने के लिए परेशानी हो रही है। यहाँ से मौलाना अबुल कलाम आज़ाद स्कूल भी है, जिला जिला परिषद प्राथमिक मुलांची शाळा भी है, पर यहाँ पर जो है तकलीफ हो रही है, स्टूडेंटों को तकलीफ हो रही है, रहवासी को तकलीफ हो रही है। इसी के साथ साथ निस्ता ये न्हावी दरवाजे का मसला साइड में रखते हुए हम बात करें तो यहाँ पर स्कूल के पास में पूरा गंदगी पड़ी है। ये गंदगी का भी कोई ना कोई नगर पालिका ने वो लगाना चाहिए। इसके बाद दूसरी बात कि इधर मोहल्लों के अंदर जो लोग रहते हैं उसका भी जल्द से जल्द नियोजन करना चाहिए नगर पालिका ने। यहाँ की बस्ती के लोगों का कहना है कि ये समस्या हमारी जल्द से जल्द नहीं छूटी तो हम अमर उपोषण करेंगे, रास्ते पे उतरेंगे, नगर पालिका में घान कचरा लेकर जाएंगे, ये लोगों का कहना है। तो नगर पालिका से मेरी विनंती है कि ये जो रहवासी है, यहाँ के जो लोग हैं, यहाँ पे जो स्टूडेंट पढ़ते हैं, उनकी समस्या को नगर पालिका ने ध्यान पे लेना। आज नगरपालिकेत काय निवेदन देण्यात आले?
आज आम्ही मागील दिवसांपासून एकोणीस सात दोन हजार बावीस पासून नगरपालिका प्रशासनाला निवेदन देत आलेलो आहे आणि अर्ज पण दिलेला आहे, पण या अर्जाची आजपर्यंत काही नगरपालिकेने दखल घेतलेली नाही. या अर्जामध्ये आम्ही असं नमूद केलं होतं की आमच्या वाड्यामध्ये जो न्हावी दरवाजा बांधला गेलेला आहे त्या दरवाजाला बांधून दहा वर्ष झालेले आहे, तरी त्या दरवाजाचा आतापर्यंत प्लास्टर पडत चाललेलं आहे. तिथं लहान मुलं शाळेत जाता येऊ जाऊ करता ते प्लास्टर त्या मुलांच्या डोक्यावर पडू शकतं किंवा त्यांना विजा होऊ शकतं, त्यामुळे आर्थिक नुकसान होईल, कोणाच्या मुलाला काही लागेल, पण नगरपालिका प्रशासन त्याच्यावर लक्ष द्यायला तयार नाही. त्याच्यानंतर शाळेसमोर शाळेसमोर इथलं घाण असते, तिथे लहान लहान मुलं असतात, त्या घाण्यामुळे त्या मुलांना आजार होऊ शकतात. पुढं संडासी आहे, संडासीवर पुढं पाणी तुंबलेलं असतं. आता पावसाळ्यामध्ये बघा तुम्ही तिथे येऊन पुढं पाण्याची परिस्थिती बघा किती खराब झालेली आहे, पुरी घाण झालेली आहे तिथं. काय करायचं, नगरपालिका प्रशासन आमचं काही निवेदन लक्ष देत नाही. आम्ही सतत निवेदन देतोय. हे बघा एकोणीस सात दोन हजार बावीसचं निवेदन आहे, त्याच्यानंतर दुसरं निवेदन कुठे आहे, हे दुसरं निवेदन बघा, पंचवीस नऊ म्हणजे किती वर्ष, तीन वर्ष झाले सतत आम्ही इथं येतोय, पण नगरपालिका प्रशासन झोपलेली आहे.
ते खालते.
पाणी पुरवठा आमच्या वेळेवर होत नाही. आमच्या गावा वाड्यामध्ये सर्व महिला हातमजूर आहे, पुरुष हातमजूर आहे. कधी पाणी सोडता म्हणजे आम्ही कामाला जायचं की पाणी भरायचं आधी ते सांगा. म्हणजे नगरपालिका प्रशासनाला आमची काही घेणं देणं नाही.
की न्हावी दरवाजा भवानी पेठ अ, फैजपूर येथील सर्व आमचे मित्रमंडळी ते उपस्थित आहेत आणि गेल्या बऱ्याच दिवसापासून तिथे न्हावी दरवाजा हा पुरातन दरवाजा आहे, ती एक शहराची ओळख आहे आणि तिथे नवीन न्हावी दरवाजा तयार करण्यात आलेला आहे. आज रोजी त्याचे जीर्ण अवस्थेत आहेत आणि आ- आदरणीय मुख्य आपलं आदरणीय मुख्याधिकारी अविनाशजी गांगोडे साहेब यांना आमची सर्वांची नम्र विनंती आहे की कृपया त्यांनी ते तेवढं तेवढं लक्ष देऊन जो जीर्ण झालेला आहे दरवाजाचा काही भाग तो त्यांनी दुरुस्त करावा, जेणेकरून भविष्यात होणारी हानी टाळता येईल अशी आम्हाला.
तिथं वर पाणी संत सर, ते पाणी त्याच्यामुळे हा प्रॉब्लेम येतोय.
आणि तिथे पाणी साचलं जातं आणि पाणी साचल्यामुळे तिथे त्याचे पोपडे निघतात, ब- खालचा थर निघतो. तरी साहेबांनी एवढी दखल घ्यावी.
गवत आहे सर त्याच्यावर एक गवत बी आहे की फुट.
ग- आणि पुन्हा गवताचाही थर, गवतही तिथे उगलेलं आहे, त्या गवताचाही बंदोबस्त करावा अशी साहेबांना आमची क- कळकळीची विनंती आहे. आणि त्या परिसरातील बहुतांश केर कचरा, आजूबाजूला मराठी शाळा आहेत, हायस्कूल आहेत, शकुंतला जीवराम महाजन हायस्कूल आहेत.
मंदिर आहे. शंभर.